नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Atish Kaskar आणि आज आपण एक प्रोग्रामला चाललो आहे. प्रोग्राम म्हणजे लग्न आहे आपल्या मित्राचं आणि आपण चाललो आहे ते म्हणजे मालवणला, कोकणामध्ये चाललो आहे. आपली पोरं बघा तिकडे आहेत. आपल्या सागर भावाचा बड्डे आज आणि त्याचं सेलिब्रेशन करायला आम्ही थांबलो ते कळंबोलीला. आता सी एन जी भरला आणि निघालो आहे. एका एकाला पिकअप करत करत कळंबोलीपर्यंत पोचलो आहे ते म्हणजे बारा वाजता. आणि बड्डे बॉय सागर, सागरचा बड्डे आहे. कोणाच्या लग्नाला जाणार ते आपण सस्पेन्स ठेवूया, सस्पेन्स ठेवूया ना.
हो.
येस, आपली पब्लिक बघा,
पडलाच आहे असं पण पडलं.
तर करूया birthday celebration
सागर पादला पूपू, सागर पादला पूपू, Sagar
to you.
Sagar candle, Sagar candle, Sagar candle, Sagar candle.
सगळ्यात पहिले जे वयस्कर लोक आहेत त्यांनी
Happy birthday Sagar.
Sagar.
Happy birthday बोला उसको, उसका हैप्पी बर्थडे.
अपने मेहमान पर, अपने मेहमान पर एक एहसान कर, दे दुआएं, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए, दे दुआएं.
Yes मंडळी, गुड मॉर्निंग.
Good morning, good morning.
तर रात्रभर ट्रॅव्हलिंग करून आम्ही आता पोचलोय ते म्हणजे सातारा कराडला आणि आता ब्रश वगैरे चालू आहे, सगळे फ्रेश होत आहेत. पुन्हा आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर आता बघूया कसा प्रवास होतोय तो. काय कोणाला काय बोलायचं आहे काय?
सोनार सोनार तूच काहीतरी बोल.
सोनार
सोनार बोल ना.
आमचा शिक्षक आहे हा.
आता हे शिक्षण दर्जा दिला तर काय बोलणार माणूस?
सुंदर असा निसर्गरम्य कोकण पॉइंट बघा मित्रांनो, किती भारी आहे. आणि आपल्या राहुलभाईने हा पॉइंट दाखवलाय.
धन्यवाद.
मंडळी, मगाशी काय दाखवता आलं नाही. आम्ही आम्ही पोचलो मगाशीच साडे अकरा वाजता पोचलो मालवणला. म्हणजे प्रेम छाया या घरात थांबलोय. सागरचं घर आहे, आंबेडकर निवास, घराचं नाव आहे प्रेम छाया. ह्या घरात आता थांबलोय. आत्ता फ्रेश झालो, जेवण वगैरे करू, रेस्ट चाललाय सगळ्यांचा. सगळं करून आम्ही निघू आता, थोडंसं फिरायला निघू. फिरून नंतर आम्ही जाणार आहोत ते म्हणजे आपल्या स्पेशल गेस्टकडे, ज्यासाठी आम्ही मालवणला आलो आहे ते. तिकडे गेल्यावरच बघू कुठे आलो आहे ते आपण. चला, पुढचा प्रवास काय होतोय बघूया एक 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 एक. रात्रभर प्रवास केला आहे त्यामुळे थकलेत सगळे आणि रेस्ट चालू आहे. मंडळी, आपण आलो आहे सागरच्या घरी आणि ही सागर सागरांची वाडी, आंब्याची वाडी आहे. आणि सागरचे काका आहेत. काका खूप मनमिळाऊ आहेत. काका, नाव तुमचं?
चेतन आंबेडकर.
हे बघा, हे काका आपले सागरचे काका म्हणजेच आपलेच काका. आणि ही काकांची, सागरची यांची आंब्याची बाग, आंबेडकरांची.
आणि आंब्याची बाग, आंबेडकर आंबेडकरांची बाग.
आणि मित्रांनो, आंबे दिसत असे लागलेले.
जवळून दाखवा.
हे बघा,
हे बघा इकडे
हे बघा, हाताच्या जवळ आंबे आहेत. ते तिकडे दोन आहेत.
थांबवलो ना द्यायला आंबे ते यायला.
आणि आम्ही मगाशी खाल्ले पण घरी आंबे. मग मित्रांनो, हे शिवण आहेत. आपल्याकडच्यांना माहिती आहे शिवणीच्या हट्ट्या आणि या हट्ट्या म्हणजे जे बकऱ्या खातात आणि त्यातून हट्या निघतात. हट्या फोडल्यावर जो गोळा असतो तो खूप भारी लागतो. आम्ही लहानपणी खूप खायचो हे. मंडळी, आता आपली गाडी निघाली ती म्हणजे आंबेडकर निवासमधून आणि आपण आता चाललोय कुणकेश्वरला. कुणकेश्वरचे तर सँड भारीच आहे आणि तिकडचं मंदिर पण खूप चांगलं आहे. चला, पहिल्यांदाच बघतोय आपल्या ब्लॉगवर कुणकेश्वर मंदिर. भेटू डायरेक्ट मंदिराच्या इकडे.
मंडळी, कुणकेश्वर मंदिराचं दर्शन घेतोय आपण आपल्या ब्लॉगमध्ये. हर हर शंभो. मंडळी, आम्ही अशा पॉइंटला आलोय देवगडमध्ये, ते म्हणजे आपला कुणकेश्वर त्या साईडला राहिला आणि तिथूनच जाण्याचा रस्ता आहे बॅक साईडला. आणि तिकडे एवढा चांगला व्ह्यू आहे की इकडे सगळी सुरूची झाडं आहेत आणि या लाल मातीमुळे रिफ्लेक्टर आलंय त्या झाडांना मातीचा, सगळे माती उडून ते लाल झालेत आणि खूप चांगला असा व्ह्यू आहे आणि हा समुद्र आहे. बाकी तुम्ही लोकेशन बघू शकता, फोटो पण एवढे छान छान येतात इकडे का बस रे बस. आणि पोरं फोटोची मजा घेतात आपली. चला आपण पण थोडेफार फोटो काढू. मंडळी, आम्ही पोचतोय पोचतोय पोचतोच आहोत. आम्हाला लागलाय चकवा. तर काय बोलायचं आहे याबद्दल तुम्हाला?
आम्हाला काय नाही बोलायचं आता सध्या तरी.
सध्या फाटून हातात आली आहे आणि रस्ता भेटतच नाही आम्हाला.
नाही नाही, असं काही.
बघूया आता काय होतंय.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द.
हो मंडळी, दिवस दुसरा आहे आणि काल हळद झाली, आज लग्न आहे. तर आपली पोरं आता तयार होऊन निघाली.
एक आता गेटअप बघा, गेटअप. हे स्पेशल गेस्ट आहेत आणि हे पण स्पेशल गेस्ट आहे. यांना पैसे पोचलेत कपड्यांचे
पैसे पोचले, पैसे पोचलेले आहेत.
आणि आम्ही घरचेच कपडे घालून चाललोय. काय बोलायचं याच्यावर मोंडेला?
काय बोलणार? घरच्यांना कपडे दिले, आम्हाला कपडेच नाही दिले. कमीत कमी साधा तो चिकन करीचा एक एक बिंदूवाला असतो तो तरी दिला पाहिजे होता. ते त्याला तीन टिकले, आम्हाला एक टिकल्याची दिली असती. तेवढीच आमची हौस, तेवढीच आमची हौस.
आम्हाला आम्हाला बिन टिकल्याचे मिळाले असते तरी चालले असते.
आणि खर्चाचं कसं काय?
खर्चाचं काय आता बघावं लागेल. ज्याच्याकडे चाललो आपण त्यांनी दिल दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
नवऱ्याने अर्धा खर्च द्यावा.
एका बाजूचं भाडं त्यांनी द्यावं.
हे हे बघून तरी आम्हाला पैसे पोचले पाहिजे.
आणि हे तू माझ्याकडून जे वदवून घेतलंयस ना ते सगळ्यांकडून वदवून घे तू.
हे बरोबर आहे, वदवणारा हाच आणि काढणारा पण हाच आहे.
हा झालं.
ओ गणपती सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो सद्गुणा.
एक तर वाजवत पण नाही. जमली सारी सजलेला मांडवदारी,
हे असं हे असं असं
बोला शुभमंगल सावधान सावधान. मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान
नाचव. इथं नाच, इथं नाचव.
छान छान छान.
तर हा आमचा नवऱ्याचा परवला, मग कसं नवऱ्याचा मोठा भाऊ.
नवऱ्याचा मोठा भाव
मग कसं वाटलं लग्न तुला? हा, अजून चालू आहे म्हणा, पण कसं वाटलं?
अजून चालू आहे, चालू आहे.
हा, तुला तुझ्या भावाचं लग्न होतं याबद्दल दोन शब्द बोलायचे आहेत दोघांबद्दल, दोघांचा स्वभाव सांगायचा आहे, कसा आहे आणि पुढे कसं जुळून घेणार आहेत ते असं सांगायचं.
आणि आशीर्वाद द्यायचे त्यांना कसे दे.
थोडक्यात सांग जरा.
काय आहे कसं
मोंडे किती चांगला आहे, प्रेमळ आहे तो, उलट्याने बोलत नाही कधी.
नाही, खूप प्रेमळ आहे, असं बोलत नाही, प्रेमळ आहे, लाजाळू आहे,
हा, लाज लाजाळू खूपच, अगदी लाजाळू.
लाजाळू लाजाळू ला- लाजाळू
मन मिळाऊ आहे, मन मन मिळाऊ आहे.
मन मिळव.
आता झाला असेल.
हो. आणि आमच्या वहिनींचा स्वभाव कसा मग?
आता पण नाही झालं, तो अजून कळला नाही अजून,
सेम. अच्छा, कळला नाही, आता
तो अजून कळला नाही जेव्हा
हो तो का
त्याला आल्यावर कळेल आम्हाला.
कळेल, दोन दिवसात कळेल.
आणि तो कळणार पण नाही, तो काही इथे राहत नाही, तो राहतो पुण्याला,
नवीन आहे त्या पुण्याला.
हो, अच्छा, हा हा वाचला म्हणजे हा वाच.
काय कळणार नाही त्याला. हा वाचला.
जेवण कसं हो? जिलेबी गोडा?
हो, छान आहे.
हे जिलेबी खा बाळा, बघ गोड आहे का बघ, खाऊन दाखव ना. का खा, जबरदस्ती करतोय मी. आजी जेवण झालं? नंबर लावलाय? हे नंबर लावले सगळे जेवायच्या बाकी आहेत. हे अमोल काय बोलतो भाई? अरे हे तुझं नाव काय? हा मंथन. जेवण कसं? छान हा. आणि जिलेबी? पाणी गोडा? पाणी कसं? हे यांनी यांनी आम्हाला काल जेवण वाढलं नव्हतं, काल एकदम छान जेवण झालं. आपलं नाव काय?
सिद्धेश मुंडे.
सिद्धेश. सिद्धेश मोंडेंनी जेवण एकदम छान झालं होतं काल यांच्यामुळे, नाही तर आम्हाला रात्री थोडं राहावंच लागलं असतं.
युट्यूबला टाका.
हो, युट्यूबलाच टाकणार.
म्हटलं की
जेवण कसं आहे पाहुण्यांनो?
हा
जेवण कसं आहे?
कडक.
मीठ मसाला बरोबर आहे?
थांब रे सोनं.
फुकट खाऊ.
होणार.
काकानू काय लागतं? ये ये, तुझा पण.
जिलेबी खाऊन दाखव कशी आहे जिलेबी.
जिलेबी हे बा, बढिया आहे, बढिया.
गोड आहे. अरे पडले तटा. जिलेबी खा, जिलेबी जिलेबी खाऊन दाखव, जिलेबी खाऊन दाखव. गोड आहे का बघ, गोडा. अरे बापरे, रिप्लाय डेंजर केलं. काय गोड आहे, गोड आहे नाही नो. जिलेबी नाही वाढली तुम्हाला? आंबेरी आंबेरी गावातल्या लोकांना नाही, आंबेरी वाटीला जिलेबी नाही. तुला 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 पण नाही.
मंडळी, मालवणची एक गोष्ट चांगली आहे का हे घरं आहेत आणि त्याच्याच बाजूला यांच्या जमिनी आहेत, शेतजमिनी आहेत. आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे खूप लांब लांब आहे जमिनी.